परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 1 फेब्रुवारी. जीवनाचे चरमलक्ष्य. साधकाने आत्मदर्शन हेच जीवनाचे चरमलक्ष्य आहे असे ठरवले पाहिजे. परमार्थामध्ये अग्रेसर होण्यासाठी आपण साधनेला किती व कसा वेळ देत आहोत हे पाहायला लागेल. परमार्थ हे जरी मुख्य ध्येय असले तरी लौकिक जीवनात अनेक लहान मोठी ध्येये आपल्यासमोर असतात. ती ध्येये अल्पकालीन असली, तात्पुरती असली तरी त्यावेळी महत्त्वाची देखील असतात. समजा एखादा विद्यार्थी आहे, त्याचे आत्मदर्शन हे जरी अंतिम ध्येय असले तरी आत्ता प्रथम उत्तम अभ्यास करून चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होणे, त्यासाठी प्रयत्नशील असणे आवश्यक आहे. कारण पुढील जीवनात सुस्थिर होण्यासाठी घेतलेल्या शिक्षणाचा उपयोग होणार आहे. प्रत्येकालाच अर्थार्जनासाठी नोकरी, व्यवसाय करावा लागतो, म्हणून त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करता येणार नाही. परमात्मप्राप्ती आणि अल्पकालीन ध्येये एकमेकांच्या विरोधी नाहीत. समर्थ म्हणतात, संसार मुळीच नासका, जाणोनी करावा नेटका, नेटका करिता फिका होत जातो. संसाराचे, प्रपंचाचे स्वरूप लक्षात घेऊन, त्याच्या मर्यादा लक्षात घेऊन तो नेटका करण्याचा प्रयत्न करावा. पण आपले जीवन हे फक्त त्याकरताच नाही हे लक्षात ठेवावे. लौकिक जीवनात अनेक ध्येये पुढे येत असतात. आपण कुठे थांबायचे हे समजले पाहिजे. दुर्लभ नरदेह हा न संपणाऱ्या गोष्टींसाठी खर्च करायचा नाही, तर नरदेहाचे सार्थक फक्त परमात्मप्राप्ती करून घेण्यानेच होणार आहे याचे स्मरण ठेवून सर्व कर्तव्य कर्मे पार पाडावीत. परमार्थ मार्गावरून चालताना सद्गुरूंनी सांगितलेली साधना करण्यासाठी पुरेसा वेळ तरी मिळाला पाहिजे ना. शक्ती, उत्साह राहायला पाहिजे. खूप दमल्यानंतर किंवा वेडीवाकडी कर्मे केल्यानंतर साधना होणे शक्य नाही. श्रवण, मनन, चिंतन, सत्संगती, ध्यान, नाम यासाठी वेळ मिळणे, त्या काळी आपली तरलता, सजगता जेणेकरून चांगली राहील एवढा वेळ मिळणे अपेक्षित आहे.
हे लक्षात घेऊन बाकीचे जीवन बेतले पाहिजे. कारण आयुष्यातील वर्षे तर एका पाठोपाठ एक निघून जातच असतात. आपल्याला त्यातून किती आनंद, किती समाधान मिळते हे बघितले पाहिजे. म्हणून ध्येयाला सुसंगत असे सर्व तऱ्हेने आपले वर्तन असले पाहिजे. समर्थ तुकाराम महाराजांसारख्या संतांनी तर साधनेचे डोंगर उपसल्याचे दिसते. पराकोटीचे वैराग्य, जागृत विवेक हे त्यांच्या जीवनात प्रकर्षाने जाणवतात. आपल्याला निदान नियमित व समजून घेऊन नेमकेपणाने साधना करता आली पाहिजे. समर्थ सांगतात, प्रपंच सुखे करावा परी काही परमार्थ वाढवावा. असे जर साधकाचे आचरण असेल तर म्हणता येईल की परमात्म प्राप्ती हे ध्येय आहे. माझे सद्गुरू स्वामी माधवनाथ यांचे जीवन हे साधकांसाठी अत्यंत आदर्शभूत असे आहे. त्यांचा पूर्ण जीवनक्रम अत्यंत आखीव रेखीव असा असे. त्यांनी सचोटीने दुकानदारीचा व्यवसाय केला. आपला प्रपंच, मुलांचे शिक्षण, त्यांची लग्नकार्ये या साऱ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर एका योग्य वेळी त्यांनी तो व्यवसाय बंद केला. त्यावेळेस त्यांना तो वाढवताही आला असता, पण कुठे थांबायचे हे त्यांनी ठरवलेले होते. त्यापुढचे सर्व जीवन त्यांनी परमार्थासाठीच खर्च केले. आपणही सद्गुरूंनी सांगितलेल्या परमार्थ मार्गाचे अनुसरण करून आपले जीवन धन्य करून घेऊयात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.